नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. विश्वहिंदू परिषद, बजरंग दल तसेच श्रीगोंद्यातील श्रीराम मंदिरात रामनवमी उत्सवात साजरी करण्यात आली. बाजारतळ येथील राम मंदिरात तसेच रविवार पेठ तसेच होनराव चौक मंदिरात तसेच विश्वहिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने श्रीराम प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. भाविकांनी दर्शनाला गर्दी केली होती.
वर्ष 15वे आहे आपलं शोभायात्रेचं आणि दिवसेंदिवस दरवर्षी राम भक्तांचा मेळ.
उद्गण उच्छेद रामी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, हो स्वामी हनुमंता, तुमजेनी प्रसादे अभिकृतांता. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याई पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदी पूजन, भावे ओवाळीन म्हणे रामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना मातृ स्वभावाय करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.